नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला बॅटरी प्रॉब्लेम येत आहे, म्हणजे तुमच्या मोबाईलची बॅटरी लवकर संपत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही ट्रिक सांगणार आहे, अशा काही सेटिंग सांगणार आहे की ज्या केल्यानंतर तुमच्या मोबाईलची बॅटरी इथं 72 घंटे चालणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या आहेत तर त्या सेटिंग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला या सेटिंग प्ले स्टोअरमध्ये करायची आहे. तर तुम्हाला तुमचं प्ले स्टोअर ही ॲप्स उघडून घ्यायची आहे, गुगल प्ले स्टोअर, आणि इथं तुमच्या लोगोवर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि लोगोवर ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला मॅनेज ॲप्स अँड डिव्हाइस हे ऑप्शन दिसते, हे ऑप्शन इथं दिसते. तर मित्रांनो, या ऑप्शनमध्ये तुम्हाला ती सेटिंग करायची आहे, याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं तुम्हाला मॅनेज नाव दिसते, याच्यावर ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुमच्या इन्स्टॉल ज्या ॲप्स आहेत तुमच्या मोबाईलमध्ये, त्या ॲप्स इथं तुम्हाला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपल्याला इन्स्टॉल ॲपचं काही इथं घेणं देणं नाही, तर इथं इन्स्टॉलवर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला not इन्स्टॉलेड हे ऑप्शन दिसतं, तर हे ओके करायचं आहे. तर मित्रांनो, इथं काय होते की तुम्ही ज्या इथं ॲप्स not install केलेले आहेत, डिलीट मारलेले आहेत, तर त्या ॲप्स तुमच्या मोबाईलमधील इथं परमनंटली डिलीट होत नसतात. तर त्या ॲप्स तुम्ही अनइन्स्टॉल केल्या तर तुम्हाला वाटतात की आपण या ॲप्स जर डिलीट केल्या तर तुमच्या मोबाईलमधील ॲप्स तशा डिलीट होत नाहीत. तर मित्रांनो, परमनंटली डिलीट तुम्हाला कशा करायच्या तर या व्हिडिओच्या माध्यमात आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, यानेसुद्धा तुमच्या मोबाईलची इथं बॅटरी लवकरात लवकर संपते. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं नॉट इन्स्टॉलेडवर आल्यानंतर इथं तुम्हाला हे ॲप्स इथं पाहायला मिळतात, जसे जिओ TV आणि इथं you cut हे ऑप्शन, हे ॲप्स तुम्हाला पाहायला मिळतात. तर हे डबे दिसतात, तर याच्यावर तुम्हाला इथं ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला डिलीटचं इथं ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करून हे ॲप्स इथं रिमूव्ह करून टाकायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हे ॲप्स इथं डिलीट मारायचे आहेत, म्हणजे परमनंटली डिलीट मारायचे आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली एक सेटिंग. तर मित्रांनो, आता दुसरी सेटिंग तुम्हाला काय करायची, इथं तुम्हाला पुन्हा लोगोवर ओके करायचं आहे. आणि लोगोवर ओके केल्यानंतर इथं तुम्हाला सेटिंग ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला नेटवर्क परफॉर्मन्स इथं ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर इथं तुम्हाला ऑटो अपडेट ॲप्स हे ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला चार ऑप्शन पाहायला मिळतात. अपडेटच्या संबंधित इथं ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, इथं तुमचं कोणत्याही या तीन ऑप्शनपैकी इथं तुमचं इथं ओके असेल, तर मित्रांनो, तुम्हाला इथं काय करायचं आहे, तर इथं don't auto update apps याच्यावर ओके करून घ्यायचं आहे. कारण की मित्रांनो, याने काय होते, याच्यावर जर तुमचं ओके असलं तर तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप तिथं अपडेट तुमच्या मोबाईलचं इथं होणार नाही तुम्ही केल्याशिवाय. तर मित्रांनो या वरच्या कोणत्याही ऑप्शनवर तुमचं ओके असेल तर मित्रांनो तुमचं मोबाईलमधलं जे अपडेट आहे तर ते आपोआप तिथं होऊन जाते. आणि तर मित्रांनो तुम्हाला don't auto update ॲप्सवर तुम्हाला ओके ठेवायचं आहे, याने तुम्ही अपडेट केलं तरच अपडेट होणार, नाही तर अपडेट होणार नाही. तर मित्रांनो ही झाली आपली 2 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो तुम्हाला 3 नंबरची सेटिंग काय करायची आहे, तर इथं तुम्हाला जनरल ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला नोटिफिकेशन हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो इथं तुम्हाला नोटिफिकेशन वेगवेगळे इथं पाहायला मिळतात. तर याने काय होते मित्रांनो, तुम्हाला या नोटिफिकेशनची काही गरजसुद्धा नसते, तर तुम्हाला हे नोटिफिकेशन इथं तुमच्या जर चालू असतील तर मित्रांनो या नोटिफिकेशनची तुम्हाला काही गरज नसतानासुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन इथं चालू राहतात. तर यानेसुद्धा तुमच्या मोबाईलची बॅटरी इथं कमी होते, लवकरात लवकर उतरते. तर तुम्हाला काय करायचं आहे हे नोटिफिकेशन इथं, तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला हे नोटिफिकेशन इथून ऑफ करून घ्यायचे आहेत, कारण की मित्रांनो या नोटिफिकेशन तुम्हाला काहीच गरज पडत नाही, यानेसुद्धा तुमच्या बॅटरीवर खूप सारा इथं परिणाम होतो. तर मित्रांनो ही झाली आपली 3 नंबरची सेटिंग. आता जाणून घेऊ आपण 4 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं जनरलवर ओके करायचं आहे. आणि जनरलवर ओके केल्यानंतर इथं तुम्हाला थीम हे ऑप्शन पाहायला मिळते. तर इथं तुमचं लाईटवर ओके असेल, नाहीतर तुमचं सिस्टीम डिफॉल्टवर ओके असेल. तर मित्रांनो इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं डार्कवर ओके करायचं आहे आणि इथं ओके करून घ्यायचं आहे. याने काय होते मित्रांनो, तुमची बॅटरी इथं जास्तीत जास्त वेळ इथं चालणार. तर मित्रांनो ह्या 4 सेटिंग तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ह्या 4 सेटिंग केल्यानंतर तुमची बॅटरी इथं जास्तीत जास्त तुम्ही याच्या आधी चालवली नसेल इतका मोबाईल तुम्ही इथं चालवू शकणार. तर मित्रांनो ह्या 4 सेटिंग केल्यानंतर तुम्हाला बॅटरीमध्ये कधीही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या 4 सेटिंग सांगितल्या त्या तुम्हाला मी आशा करतो की समजल्या असतील. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.